वयाच्या 45व्या वर्षी धावण्यास सुरुवात केलेल्या कोल्हापुरातील महीपती संपकाळ यांनी साठीत धावण्याची आवड जोपासून स्वतःला अगदी तंदुरुस्त ठेवून समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. त्यांच्या या छंदानं त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा कीर्ती मिळवून दिली आहे. पाहूया.
साठीत 16चा करिश्मा, हा पहा बाहुबलीचा अवतार. तरुणांना लाजवेल अशी दौड. आयुष्यात कोणती गोष्ट कधी सुरू करायची याला कुठलंच बंधन नाही, याला वयही अपवाद ठरत नाही. जर तुमच्यात काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याची आवड असेल तर कोणताही अडथळा तुम्ही सहज पार करू शकता, यात काहीच शंका नाही. याचीच प्रचिती आणून दिली आहे कोल्हापूर जिल्ह्यातील साठी पार केलेल्या महीपती संपकाळ यांनी. वयाच्या 45व्या वर्षी धावायला सुरुवात केलेल्या महिपती यांनी तरुणांना लाजवेल अशी कामगिरी करून दाखवली आहे. साठीतली अभेद्य दौड, वयाच्या 45व्या वर्षी धावण्यास सुरुवात. मैदानाला दररोज 20 फेऱ्या मारतात. न्यूझीलंडमधील वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये 5वा क्रमांक. आगामी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये प्रथम क्रमांक पटकावण्याचा मानस. आपला छंद जोपासण्यासाठी महिपती त्याच प्रमाणात कष्टही घेत आहेत. घराजवळच्या मैदानाला ते दररोज 20 फेऱ्या मारतात, तर रविवारी ज्योतिबाच्या डोंगरावर सराव करतात. या कष्टाचं फळही त्यांना मिळतंय. त्यांनी न्यूझीलंडमधील वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत 5वा क्रमांक पटकावलाय. 2021 साली जपानमध्ये होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावण्याचा मानस त्यांनी बोलून दाखवलाय.
सदर अंतर 1 तास 31 मिनिटात पूर्ण करून 5व्या स्थानावर आलो. मुख्य म्हणजे मला पहिल्या तीनामध्ये नंबर प्राप्त करण्याचा होता, परंतु ते मला शक्य झालं नाही. 2021 साली जपान येथे वर्ल्ड चॅम्पियनशिप होणार आहे, त्यामध्ये मी सहभागी होणार आहे आणि निश्चितच तेथे मी पहिल्या तीनामध्ये येऊन माझं अपूर्ण स्वप्न पूर्ण करेन.
साठी पार केली की माणूस निवांत होतो आणि आयुष्य आरामात घालवण्याचा विचार करायला लागतो. महीपती संपकाळ यांनी त्याला छेद देत धावण्याचा छंद जोपासलाय. हे पहा, ते रस्त्यावरही दमदारपणे धावतायत. तितक्याच जोशात ते गड किल्ल्यांवर सुद्धा धावतच चढतात. विशेष म्हणजे दगडही त्यांना अडथळे ठरत नाहीत. धावणं आता त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भागच बनलाय. त्यांच्या जिद्दीला आणि कष्टाला खरंच सलाम. कोल्हापूरहून विजय केसरकरसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.